माझ्या छत्रपती शिवरायांना झाली नाही. आणि अशा माध्यमातून खान गडबडून गेला, खान घाबरून गेला. आणि अशा माध्यमातून बघा तो खान एवढा वार करूनही ज्या शिवबाला ठिकाणी काय होत नाही, अशा माध्यमातून नेमकं काय प्रकार झाला असेल. म्हणून सज्जना हो, अशा धिप्पाड शिरचा तो अफजल खान घामाघूम झाला आणि अगदी या ठिकाणी घाबरून गेला. हे अल्लाह, हे अल्लाह, हे अल्लाह, हे अल्लाह. तेवढ्यामध्ये माझ्या छत्रपती शिवरायांनी गनिमी कावा केला. अगं काय केलं? पोटामध्ये बीज ढकलीला, पोटामध्ये बीज ढकलीला, वाघ नक्याचा मारा केला, वाघ नक्याचा मारा केला. तारा तारा फाल पोटाला, तारा तारा फाल पोटाला. हे तडा गेला खानाचा पुतळा जिहादी, गेला खानाचा पुतळा जिहादी, बाहेर आला खानाचा पुतळा जिहादी, जी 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 जी. टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा. तुम्ही टाळी वाजल्याशिवाय मला बोलता येणार नाही. टाळी वाजवा सर्वजण. प्रतापगडचे युद्ध झाले हो, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, रक्त सांडले, पावन केला पृथ्वी पावन केला पृथ्वी, पावन हो. लाविली गुलामीची हो वाट, लाविली गुलामीची हो. मराठी शाहीचा वाढिला मान दीदी, मराठी शाहीचा वाढिला मान दीदी, मराठी शाहीचा वाढिला मान. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंश. हातवरी करा, हात संपला आपलं कीर्तन. हातवरी करा, हातवरी करा. छत्रपती शिवरायांची घोषणा करायची. आपण प्रतापगडचा पौड आपण ऐकलेला आहे. सर्वांनी मोठ्या आवाजामध्ये, आम्हाला माईक असूनही आमच्याही पेक्षा तुमचा आवाज मोठा आला पाहिजे. अख्खी Mumbai तुमच्या आवाजाच्या माध्यमातून, टाळीच्या माध्यमातून गाजली पाहिजे. ऐका, अशा हातवरी करा. एक टाळी झाली पाहिजे, एक टाळी. माझ्याकडे फक्त लक्ष. आता टाळ बंद, पकवाज बंद, फक्त एक टाळी. एक एक.
ऐका ऐका, डबल ऐका, मोठा आवाज आला पाहिजे, आरडू नका. आणि अगदी या ठिकाणी घोषणा करायची का आपण सुरुवात आपण घोषणा करणार आहोत. एक आवाज आला पाहिजे, एक आवाज, अख्ख्या टाळीचा आवाज त्या सरकारच्या झोपलेल्या सरकारच्या कानावर गेला पाहिजे. बघा, ऐका, एक प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंश राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 जनता राजा छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 हर. एकच जरांगे पाटलाचं गाणं गातो आणि माझ्या कीर्तन सेवेला पूर्ण विराम देतो. वाघ जरांगे पाटील नभा, महाराष्ट्र जन्मला छावा. वाघ जरांगे पाटील नभा, महाराष्ट्रात जन्मला छावा. सोबत मराठ्यांचा थाबा गदम असून रुकून दावा. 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 उठवट तू आई भवानी शक्ती दे मजकडे, उठवट तू आई भवानी शक्ती दे मजकडे, शक्ती दे मजकडे. आरक्षणाची तुफान उठले उठले मुंबईकडे, आरक्षणाची तुफान उठले उठले मुंबईकडे.
आरक्षणाने तुफान उठले उठले मुंबईकडे, आरक्षणाने तुफान उठले उठले मुंबईकडे.
ए उठवट तू आई भवानी, त्या भवानी आईला बघा वंदना करायचे. हा हा, उठवट तू आई भवानी शक्ती दे मजकडे, शक्ती दे मजकडे. आरक्षणाने तुफान उठले उठले मुंबईकडे, आरक्षणाचे तुफान उठले उठले मुंबईकडे.
आरक्षणाने तुफान उठले उठले मुंबईकडे, आरक्षणाने तुफान उठले उठले मुंबईकडे.
हा, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी.
जय भवानी, जय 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 शिवाजी, जय जय जय
जय जय जय जय जय शिवाजी.
जय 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 शिवाजी.
जरांगे पाटला मुखा, जरांगे पाटलाच्या मुखाने करता बोलती चावी. हो न्यायासाठी हक्कासाठी घेऊन Mumbai गुदी, न्यायासाठी हक्कासाठी घेऊन Mumbai गुदी.
न्यायासाठी हक्कासाठी घेऊन Mumbai पुरी, न्यायासाठी हक्कासाठी घेऊन Mumbai पुरी.
हाच मराठा रक्त सांडतो. ऐका कोणता मराठा, हे हाच मराठा रक्त सांडतो. हा वेळ येता तशी, वेळ येता तशी आमची आमची वेळ येता साहेब ढोलकता कशी, डोळे झाकता कशी. जय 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 भवानी जय शिवाजी, जय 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 भवानी जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी जय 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 शिवाजी, जय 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 भवानी जय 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 शिवाजी.
ऐका सरकारला काय विनंती आहे, ऐका हे गीत मला ज्यांनी पाठवलं, मला पत्रकार बांधव यांनी मला गीत पाठवलं. आणि बघा पत्रकार बांधवांनी सांगितलं माझ्या नावाचा उल्लेख करू नका. पत्रकार बांधवांनी बघा सांगितलं नाव घेऊ नका माझं. आणि अगदी या ठिकाणी शब्दाची रचना केली आणि अगदी 2 दिवसामध्ये मी चाल लावली आणि माझ्या आवाजामध्ये या ठिकाणी गाण्याचा प्रयत्न करतायत. बघा पत्रकार बांधव काय म्हणतात त्या सरकारला, काय या ठिकाणी गीताच्या माध्यमातून विनंती करतायत. टाळी वाजवा हा. सरकार माय बाप तुम्ही, हे सरकार माय बाप तुम्ही, तुमची गाईन पवाडे, गाईन पवाडे, गाईन पवाडे. आमच्या रक्षणाते, आमच्या रक्षणाते कधी पितीन बिढे. उठ उठ तू आगी भवानी शक्ती दे मजकडे, उठ उठ तू आगी भवानी शक्ती दे मजकडे.
भवानी शक्ती दे माझ्याकडे, उठ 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 आई भवानी शक्ती दे माझ्याकडे.
आरक्षणाचे तुफान उठले उठले Mumbai कडे, आरक्षणाचे तुफान उठले उठले Mumbai कडे, उठले Mumbai कडे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 हर. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. उठ उठ तू आगी भवानी शक्ती दे मजकडे, उठ उठ तू आगी भवानी शक्ती दे मजकडे.
भवानी उठ उठ तू आई भवानी, सत्य मजकडे.
आरक्षणाचे तुफान उठले उठले Mumbai कडे, उठले Mumbai कडे. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी. आमच्या गुणवण्यासाठी सर्वांनी टाळी वाजवा, गायक वादकासाठी टाळी वाजवा सर्वांनी. ऐका, आणि जे पत्रकारांनी ऐका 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 ऐका, पत्रकारांनी गीत रचना केलेली आहे का? एकदा पत्रकारासाठी टाळी वाजवा, पत्रकारासाठी टाळी वाजवा. वा वा, धन्यवाद. ऐका, जरांगे पाटलाविषयी काही ना बघा शेर शायरी माझ्या मनाने रचली बरं का, शेर शायरी मी तयार केली. जर पटली तर टाळी वाजवा. ऐका, आवाज कमी करा, आवाज कमी करा मित्रांनो, मावळ्यांनो आवाज कमी करा. ऐका, माननीय श्री आपल्या सर्वांचं हृदयस्थान असणारे आपलं दैवत संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासाठी मी 2-3 शेर मी तयार केलेत, जर पटले तर टाळी वाजवा. ऐका, अरे जो एकनाथ जी का शिष्य है उसे गौबा कहते हैं, जो एकनाथ जी का शिष्य है उसे गौबा कहते हैं, जो अफजल खान को फाड़ देता है उसे मेरे शिवबा कहते हैं, जो दिल्ली की तख्त हिला देगा उसे हमारे जरांगे पाटील कहते हैं, हमारे जरांगे पाटील कहते हैं. अरे शरीर माणसाचे काळीज वाघाचे, ऐका बरं, शरीर माणसाचे काळीज वाघाचे, ही खरी ज्यांची आदा आहे. म्हणून संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर सर्व जनता फिदा आहे, सर्व जनता फिदा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. आता ऐका ऐका ऐका, आता शेवटचा शेर आहे, शेवटचा. अगदी माझ्या काळजावर दगड ठेवून बोलतोय मी आणि बोललंच पाहिजे. त्या माणसाने, त्या योद्ध्याने, संघर्ष योद्ध्याने, दादानी तुमच्या आमच्यासाठी प्राण पणाला लावला. त्यांच्यासाठी नाही बोलायचं म्हणजे कुणासाठी बोलायचं? ऐका, दादासाठी नाही बोलायचं म्हणजे कुणासाठी बोलायचं? हे कुणालाही शब्द लागणार नाही. जे दादाला मानत नाहीत का यांना तो शब्द लागेल. ऐका, शेवटचा शेर आहे, जर पटलं तर टाळी वाजवा, पटलं तर बरं का, ऐकलं ऐका.
अरे दिवस उगवतो का तेव्हा त्याला प्रकाश म्हणतात. ऐका बरं, दिवस उगवतो का तेव्हा त्याला प्रकाश म्हणतात. दिवस मावळतो का तेव्हा त्याला अंधार म्हणतात. अरे भात शिजतो का, तांदूळ शिजतो का तेव्हा त्याला भात म्हणतात. अरे या महाराष्ट्रामध्ये राहून जे संघर्ष होते म्हणून त्याला जरांगे पाटलाला मानत नाही, त्यांना हिजड्याची जात म्हणतात, हिजड्याची जात म्हणतात, हिजड्याची जात म्हणतात. ऐका सज्जना हो, जगामध्ये दोन असे वीर पुरुष होऊन गेले, त्यांनी Mumbai बंद केली. असा पहिला महापुरुष हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे. दुसरे या ठिकाणी Mumbai जाम करणारा संघर्ष योद्धा कोणता असेल ते सर्वांचं हृदयस्थान असताना मनोज जरांगे पाटील. बरं एकदा होत्या, आता एकदा तलवार होत्या, तलवार बरं का, तलवार झाली का, तलवार झाली का, मग आपलं कीर्तन शेवट म्हणायचं. ऐका, रात्रंदिवस झटतो बघा राहून उपाशी पोटी, बाई कपुराचा विचार केला त्यांनी समाजासाठी.
समाजासाठी.
माग हटला नाही, हटला नाही, माग हटला नाही, हटला नाही. आमचा नेता लय खंबीर, आमचा नेता लय खंबीर. अहो तुम्ही किती नेते बघितले आतापर्यंत मावळ्यांनो? नेते किती बघितले? स्वार्थापोटी नेते तुम्हाला आम्हाला पाहायला भेटले महाराज. स्वार्थापोटी त्या नेत्याने बंगला बांधला, 100 एकर जमीन घेतली, महाराष्ट्रामध्ये, Mumbai मध्ये, बीडमध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठेही प्लॉटिंग घेतली. असे नेते भरपूर बघितले. पण ऐका ना, असे नेते भरपूर बघितले. मग म्हणून म्हणतात ते गीतकार, अहो असे आले किती आणि भुरकून वाऱ्याने उडून गेले मला ते. असे आले किती, आले गेले किती, आले गेले किती 100, आले गेले किती 100. छत्रपती शिवाजी महाराज की. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर, तलवारीची धार.